तर आपल्याकडं अ, मातीविषयी, मुरुमविषयी अनेक तक्रारी येत आहेत, अनेक नागरिक तक्रारी करत आहेत. आपण याच्यावरती काय ठोस पाऊल उचलणार आहात, काय सांगाल आपण?
अ, नमस्कार. ॲक्च्युली माती आणि मुरमाविषयी आपल्याकडे ज्या तक्रारी येत आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी आपल्याला सांगू इच्छितो की दोन महिन्यापासूनच आपण प्रत्येक मंडळ स्तरावर प- मंडल अधिकारी आणि तलाठी यांचं स्वतः स्वतंत्र पथक त्या त्या मंडळ विभागाकरता आपण तयार केलेलं आहे की बाबा अवैध उत्खनन किंवा अवैध वाहतूक जी चालती ते आपल्याकडं आपल्या तालुक्यामध्ये काही आपल्या अ, माती वीट भट्टीसाठी वगैरे माती ज्या भागात होती त्या भागात एक उत्खननाची तक्रारी असते. आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये खाली मुरबाड तालुका आणि ब्राह्मणवाडा मार्गे अकोले तालुके या दोन तालुक्यातनं पण आपल्याकडं अ, माती येत असते. आपल्याकडं जवळजवळ एक अ, कुंभार समाजाचे काही वीट भट्टी भरपूर आहेत, त्या ठिकाणी आपल्याकडं वीट भट्ट्यांसाठी लागणारी ही माती या मोठ्या प्रमाणात येत असते. त्या अनुषंगाने ऑलरेडी आम्ही की आपल्याकडे बारा मंडळ आहे, बारा मंडळ स्तरावर बारा स्क्वॉड बनवलेले आहे आपण आणि त्या पद्धतीने ह्या सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना की एकत्रितपणे की ज्या ज्या ठिकाणी असे उत्खनन होते ते किंवा अवैध वाहतूक होती की ते तपासणीसाठी आणि त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्यासाठी ऑलरेडी आदेश काढलेले आहे. त्याचबरोबर आमच्या अ, तहसीलचे अ, नायब तहसीलदार अ, अनंत गवारी की यांच्या अ, प्रमुख याच्यामध्ये आम्ही अ, तालुका स्क्वॉड एक बनवलेला आहे. हे स्क्वॉड या ठिकाणी फिरत असते आणि त्याचबरोबर आमच्या ज्या मासिक मिटिंग असते किंवा याच्यामध्ये आम्ही प्रत्येक तलाट्याला याच्या, कारण कोणत्याही गावात जर अवैध उत्खनन जर होत असेल तर ते त्या त्या तलाट्यांचं किंवा ग्राम महसूल अधिकाऱ्यांचं हे कर्तव्य असतं ते उत्खनन थांबवणं किंवा ते उत्खनन याच्यामध्ये. त्यामुळे आम्ही याच्यामध्ये ऑलरेडी सर्व तलाठी आणि मंडल अधिकारी यांना नोटीस काढलेली आहे की गावात होणाऱ्या अवैध उत्खननामध्ये पूर्णतः संबंधित ग्राम महसूल अधिकारी जबाबदार असेल, कारण त्याच्या इथं जर उत्खनन चालू असेल आणि त्यांनी जर ते आम्हाला कळवलं नाही आणि त्याच्यामध्ये त्यांनी जर राजरोसपणे जर हे उत्खनन चालू असेल तर त्याच्या बाबतीत शंभर टक्के आम्ही कारवाई करणार आहे. बऱ्याच ठिकाणी आता आमच्या ऑलरेडी ग्राम महसूल अधिकारी यांनी अ, या बाबतीत कारवाई पण केलेली आहे. ह्या आपल्या माध्यमातून मी संबंधित शेतकऱ्यांना की ज्यांच्या शेतामधनं वगैरे हे उत्खनन करायला ते परवानगी देते त्यांना पण मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये की आपल्या पेसा एरियामध्ये तर ग्रामपंचायतीचा ठराव असल्याशिवाय आणि मायनिंग याच्यामध्ये जर तो गट असेल तरच आपल्याला उत्खननाची परवानगी मिळते. तेव्हा आपल्याकडे जर असे कोणी जर उत्खननासाठी लोक कोणी अप्रोच होत असेल तर त्यांना तहसील कार्यालयात कंपल्सरी परवानगी म्हणजे रॉयल्टी भरून हे उत्खनन करावी या बाबतीत आपण समज द्यावी. त्याचबरोबर उत्खनन हे जे आहे की सक म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्त या दरम्यानच झालं पाहिजे की वाची उत्खनन आणि वाहतूक पण त्या दरम्यानच झाली पाहिजे. आणि असं अवैध उत्खनन जर कुठं चालू असेल तर त्या याच्यावर आमच्या ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी किंवा तालुक्यातले जे स्क्वॉड याच्या अनुषंगाने आमचे आता प त्याच्यामध्ये आमचे पथक फिरत आहेत, त्या अनुषंगाने त्या याच्यावर निश्चितपणे कारवाई होणार आहे. त्यामुळे कोणीही अशा प्रकारचं अवैध उत्खनन किंवा वाहतूक करू नये.